Dr. Babasaheb Ambedkar यांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी येवले येथे आयोजित मुंबई इलाका परिषदेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना धर्मांतराच्या घोषणेसंदर्भात म्हणाले होते की, दुर्दैवाने अस्पृश्य हिंदू असा डाग घेऊन जन्माला आलो, पण ती गोष्ट माझ्या स्वाधीन नव्हती. तथापि हा नीच दर्जा झुगारून देऊन ही स्थिती सुधारणे मला शक्य आहे आणि ते मी करणारच, याबद्दल मुळीच संशय नको. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, हिंदू म्हणवून घेत मी मरणार नाही. बाबासाहेबांची कुठल्याही समस्येकडे पाहण्याची दूरदृष्टी व आशावाद हा कमालीचा होता. खरे तर हे सूत्र त्यांच्या प्रत्येक आंदोलनाच्या यशस्वीतेचे गमक होते. म्हणून असे आपण ठामपणे म्हणू शकतो की Babasaheb हे मानवी कल्याणासाठी उपयुक्त ठरणाऱ्या उपयुक्तवादी तत्त्वज्ञानाचा महासागर होते. बाबासाहेबांनी ही घोषणा घाईघाईने अजिबात केली नव्हती. त्यांनी प्रदीर्घ विचारमंथनावर हा निर्णय घेतला होता. बाबासाहेबांनी हिंदू समाजाला सुधारण्यासाठी, समता व स्वाभिमान मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु सवर्ण हिंदूंचे परिवर्तन होऊ शकले नाही. उलट त्यांच्यावर प्रचंड टीका करण्यात आली. त्यांना देशद्रोही म्हणण्यात आले. एवढेच नव्हे, काही लोक त्यांना हिंदू धर्मविध्वंसक देखील म्हणाले. तेव्हा Babasaheb 8 डिसेंबर 1935 रोजी मुंबईत आयोजित एका सभेत म्हणाले होते, हिंदू धर्म हा धर्म नाही, हा रोग आहे, महारोग आहे. हा रोग हिंदूंना झाला आहे. एखाद्या जर सांसारिक रोग झाला तर ज्याप्रमाणे त्याला क्वारंटाईनमध्ये ठेवण्यात येते, त्याप्रमाणे हिंदूंपासून आम्हाला अलिप्त राहिले पाहिजे. गेल्या 5-6 वर्षापासून हा रोग अधिकच गंभीर स्वरूप धारण करत आहे. देशभरात दलितांवरील अन्याय अत्याचारात प्रचंड वाढ होताना दिसत आहे. कायद्याचे दडपण व भीती गुन्हेगारांना राहिली नाही. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना सत्ताधाऱ्यांचे कवच असल्याखेरीज असे चित्र निर्माण होणे शक्य नाही. हिंदू समाजाचे असे म्हणणे होते की माणूस धर्मासाठी आहे, तर बाबासाहेबांचा असा विश्वास होता की माणूस धर्मासाठी नव्हे तर धर्म माणसासाठी असला पाहिजे. Babasaheb म्हणाले होते की हिंदू धर्म हा मुळीच धर्म राहिलेला नाही, तो धर्म आहे असे कोणी मला सिद्ध करून द्यावे. हिंदू धर्म एक विष आहे, विषाचे अमृत होणे शक्य नाही. ज्या धर्मातील लोक अस्पृश्य समाजातील माणसांना माणुसकीने वागवीत नाहीत त्याला धर्म कसे म्हणावे? उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यातील मुलीवरील बलात्कार व हत्या ही घटना देशातीलच नव्हे तर देशाबाहेरील माध्यमांनी ओरडून ओरडून सांगितली. सर्वत्र निषेध व्यक्त केला गेला. तरीसुद्धा तेथील शासन व प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य न घेता बलात्कार झालाच नाही असे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आरोपींना वाचवण्यासाठी जात पंचायतींना बळी दिले. यातून सत्तेचा माज काय असतो हे संपूर्ण देशाने पाहिले. केंद्रातल्या सत्ताधीशांनी या विषयांवर मौन बाळगल्याने आरोपीच्या बाजूने उभे राहणाऱ्या संख्येत वाढ होत गेली. जगाचे नेतृत्व करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या, बलशाली लोकशाही असणाऱ्या महान भारत अशा घटना स्वातंत्र्याच्या 70 वर्षांनंतरही घडतात हे लाजिरवाणे तर आहेच, परंतु ज्या हिंदू धर्माचा गर्व असल्याचे छाती बडवत सांगितले जाते त्या धर्मातील लोकांकडून आपल्या धर्मबांधवावर अन्याय करणे म्हणजे देशाच्या एकात्मतेची लक्तरे जगासमोर उघड करणे होय, याचे भान असले पाहिजे. बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या घोषणेनंतर हैदराबादच्या निजामापासून ते काही ख्रिश्चन मिशनऱ्यांनी कोट्यवधी रुपयाचे प्रलोभन दाखवले होते, परंतु बाबासाहेबांनी हे सर्व नाकारले. अर्थात दलित समाजाची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे हे तर त्यांचे स्वप्न होते, परंतु परधनावर अवलंबून राहून नव्हे तर त्यांच्या स्वकष्टाने व संघटनेद्वारे परिस्थिती सुधारली पाहिजे या स्वाभिमानी मतावर ते ठाम असत. कोणत्याही प्रकारचे शत्रुत्व किंवा हिंदू धर्माचा नाश व्हावा यासाठी बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा त्याग करण्याची घोषणा केली नव्हती, तर काही मूलभूत तत्त्वांसाठी हा निर्णय घेतला होता. याखेरीज बाबासाहेबांना असा धर्म निवडायचा होता ज्यामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व असले पाहिजे.
कोणत्याही परिस्थितीत त्यांना धर्मभेद व अस्पृश्यतेने ग्रस्त असलेला धर्म स्वीकारायचा नव्हता. तसेच अंधश्रद्धा, कर्मकांडाचे स्तोप व समाजघातक रूढी परंपरांनी ग्रस्त असलेला धर्मही त्यांना नको होता. बाबासाहेबांना बौद्ध धर्माची अधिक पसंती होती. कारण त्यामध्ये प्रज्ञा, करुणा आणि समता या त्रिसूत्री तत्वांचा सुरेख पाहायला मिळतो, जो इतर कोणत्याही धर्मामध्ये आढळत नाही. माणसाला याच गोष्टी आनंदी जीवनासाठी हव्या असतात. देव आणि आत्मा समाजाला वाचवू शकत नाहीत, अशी बाबासाहेबांची धारणा होती. Babasaheb लोकशाही समाजव्यवस्थेचे खरे समर्थक होते. बाबासाहेबांच्या मते खरा धर्म तोच आहे ज्याचा केंद्रबिंदू मनुष्य आणि नैतिकता आहे, विज्ञान किंवा बौद्धिक तत्वावर आधारित आहे. धर्माचा केंद्रबिंदू देव, आत्म्याची मुक्ती आणि मोक्ष हा असता कामा नये. त्याचबरोबर ते म्हणाले होते की धर्माचे कार्य हे जगाच्या नवनिर्माणाचे असले पाहिजे. प्रत्येक माणसाला माणूस म्हणूनच जगू दिले पाहिजे. धर्म मानवी जीवनाचा मार्गदर्शक असला पाहिजे. त्यांना या सर्व गोष्टी फक्त बौद्ध धर्मात आढळून आल्या. बाबासाहेबांनी 1935मध्ये येवला येथे आयोजित परिषदेत धर्मांतराची घोषणा केली तेव्हा सर्व हिंदूंनी तीव्र निषेध केला होता. काँग्रेसचे जगजीवन रामसारखे हरिजन देखील धर्मांतराच्या विरोधात सभांना संबोधित करण्यासाठी अनेक ठिकाणी गेले होते. बाबासाहेबांना धर्मांतर करण्यापासून रोखण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, परंतु बाबासाहेबांचा निर्णय हा काळ्या दगडावरील रेघ होती. कुणाला भीक न घालता 23 सप्टेंबर 1956 रोजी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याची तारीख जाहीर केली. या घोषणेनंतर हिंदू आणि आर्य समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. Babasaheb 12 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरला पोहोचले. त्यानंतर देशभरातून नागपूरकडे त्यांच्या अनुयायांच्या आगमनाची प्रक्रिया सुरू झाली. अनेक स्त्री पुरुष, मुलं बाळं गाडी भाड्यासाठी पैसे नव्हते तरी एवढा मोठा पायी पल्ला चालत आले. काही लोक आपल्या चीजवस्तू विकून रेल्वे आणि बसने आले. हे सर्व त्यांचे हृदयसम्राट Babasaheb यांच्यासमवेत हिंदू धर्मातून मुक्त होण्यासाठी येत होते.